अभिष्टचिंतन दिनी होणार भोजनदान, शालेय साहित्य वाटप तसेच सर्व रोग निदान शिबिर. सविस्तर वृत्त असे: आवाज नाशिकचा ठरलेले नाशिकमधील लोकप्रिय प्रसार माध्यम SPN news Nashik यांचे संचालक श्री शशिकांत निर्मळ यांचा अभिष्टचिंतन सोहळा येत्या 21 जून रोजी होणार असून याच दिवशी समाजापुढे आदर्श ठेवत सर्व रोग निदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच वृद्धाश्रमातील वृद्ध आजी आजोबांना भोजनदान करण्यात येणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन SPN न्यूजच्या प्रतिनिधींमार्फत करण्यात येणार आहे. हा सोहळा विश्वशांती बुद्ध विहार, म्हाडा कॉलनी या ठिकाणी संपन्न होणार असून हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक दुपारी 12 वाजता सुरू होणार आहे. सर्व नागरिकांनी आणि दर्शकांनी तसेच गरजू विद्यार्थ्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन SPN news team मार्फत करण्यात आले आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे, नाशिक.